दादा नमस्कार, तुमचं काय नाव?
नमस्कार साहेब. निवृत्ती नामदेव जाधव, मुक्काम पोस्ट पारुंडे.
आता हे तुमचे युवा सहकारी उपोषणाला बसलेले आहेत, तुम्ही विश्वस्त असतानाही तुमचा त्यांना पाठिंबा आहे, मग तुम्ही यांना सहकार्य का करत नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण का करत नाही?
हो, बरोबर आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आमच्याच मागण्या देवस्थान ट्रस्टनी पूर्ण नाही केल्या.
तुमच्या काय मागण्या आहेत?
तर आहेत घटना बरखास्त करून नवीन घटना दुरुस्त करणे
ते काय ऐकत नाही, त्यांचं काय म्हणणं आहे?
नाही ऐकत. त्यांचं म्हणणं आपण करू करू असं गोड बोलून त्यांनी दोन वर्ष काढून दिलेत.
तुमचं या उपोषणाला पाठिंबा.
पाठिंबा आहे.
अजून काही सांगायचे तुम्हाला?
नाही, काही नाही. तर आहेत घटना बरखास्त करून नवीन घटना करावी, घटनेमध्ये सगळी तरतूद होईल, तर पाच वर्षांनी त्याची निवडणूक होईल, बरोबर लोकांना देवाची सेवा करण्याची संधी मिळेल.
गोरगरिबांना तशी पण सेवा करायला संधी आहेच की.
ट्रस्टी असणं आणि अशी सेवा करायची म्हणजे सर सभासद सभासद झाले पाहिजे.
सभासद सभासद झाले पाहिजे. विश्वस्त वेगळं आणि सभासद वेगळं, दोन गोष्टी वेगळ्या आहेत.
हो, आता इथं जे सभासद आहेत तेच विश्वस्त आहेत, ते विश्वास विश्वस्त, ते विश्वास सभासद तेवढेच.
म्हणजे तेवढेच ट्रस्टी.
हो.
हो नमस्कार. आता तुमचे सहकारी उपोषणाला बसलेले आहेत, तुमचा त्यांना पाठिंबा, तुमची काय मागणी?
नमस्कार. शंभर टक्के पाठिंबा आहे. आमची अशी मागणी नाही, ग्रामस्थ म्हणून मी एक मागणी करतोय किंवा ज्या सागरने त्यांना सांगितलेल्या मागण्या आहेत किंवा आतापर्यंतच्या प्रत्येक मिटिंगमध्ये ग्रामस्थांनी त्यांना सांगितलेल्या मागण्या आहेत की ह्या घटनेमध्ये त्यांच्या देवस्थान ट्रस्टच्या त्यांनी दोन हजार चौदा साली सबमिट केलेल्या घटनेमध्ये त्यांनी तह हयात, सुरुवातीचे विश्वस्त तहयात राहतील हा जो शब्द वापरलेला आहे तो काढून सभासद नोंदणी करावी.
हा बायलॉज कोणी केलेला आहे?
बायलॉग्स त्याच ट्रस्टींनी केलेले आहे, जे आता तेवीस ट्रस्टी आहेत.
त्यावेळेस अध्यक्ष कोण होतं?
त्यावेळेस अध्यक्ष शंकर एकनाथ पवार हेच अध्यक्ष होते, आता पण तेच अध्यक्ष आहेत दोन हजार चौदा पासून ते आजपर्यंत.
मग आता तेच अध्यक्ष आहेत. तुमची मागणी काय?
आमच्या लोकांची, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आमची हीच मागणी आहे की तह हयात हा शब्द वगळण्यात यावा, नवीन घटना दुरुस्ती करावी, तसेच पारुंडे गावातील ग्रामस्थांना सदस्य सभासद म्हणून नोंदणी करावी त्यांची, आणि त्याच्यानंतर एक गाव मीटिंग घेऊन विशेष सर्वसाधारण सभा घेऊन निवडणूक प्रक्रिया राबवून नवीन कमिटीची निवड करावी.
मग ट्रस्टला पत्र देण्याच्या ऐवजी असं उपोषण का करता?
ट्रस्टला याच्या आधीही पत्र दिलेली आहेत, खूप वेळा पत्र दिलेले आहेत ट्रस्टला.
किती वेळा दिली?
प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी आमच्या तीन यात्रा होतात, यात्रेंच्या आधी गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारे मिटिंगा लागल्या जातात. प्रत्येक मिटिंगमध्ये हाच मुद्दा उपस्थित होतो आणि प्रत्येक वेळेला टोलवाटोलीची उत्तर केली जातात की आम्ही करू, करणार आहोत, असंच केलं जातं आणि त्या प्रकारे होत नाहीये. म्हणून आज ह्या तरुण सागर शिवाजी पुंडे याला उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे.
तुमचं त्यांना पाठिंबा.
शंभर टक्के आमचा काय गाव गावातल्या सर्व ग्रामस्थांचा पाठिंबा आहे, मुंबईकरांचा पाठिंबा आहे.
तुमचं कोणाशी बोलणं झालं का या विषयासंदर्भात?
नाही, ट्रस्ट विश्वस्तांशी आमचं बोलणं झालं नाही, पण काल उपोषणाला बसण्याच्या आधी गावातील आमचे लोकनियुक्त सरपंच जयेश पुंडे यांनी विश्वस्तांना फोन केला होता.
विश्वस्तांशी कोणाशी?
त्यांनी विश्वस्तांना विनंती केली होती की तुम्ही तुम्ही दोन ओळींचं पत्र द्या, आपण उपोषण हे थांबवू शकतो. आणि तसं जर पत्र काल मिळालं असतं ना तर नक्कीच उपोषणाला सुरुवात झालीच नसती. तर आम्ही आत्ता पण तुमच्या माध्यमातून हेच सांगतोय की जर उप विश्वस्त मंडळींचं पत्र आलं की ह्या दिवशी जसं सागर शिवाजी पुंडे याच्या म्हणण्यानुसार तो जे सांगेल तो जे सांगेल त्या तारखेच्या दिवशी मिटिंग घेत घेतील असं जर त्यांचं लेखी पत्र आलं तर आत्ता पण सागर आपलं उपोषण सोडायला तयार आहे.
या गावचे पाटील आहात, तुम्ही चर्चेने प्रश्न सोडवत का नाही?
हो ना, या, या पाठीमागे वाणी साहेब भरपूर वेळा चर्चा केलेली आहे, भरपूर वेळा मिटिंगा झालेल्या आहेत, परंतु त्या चर्चेतून काही निष्पन्न झालेलं नाही आहे.
तुमचं कुणी ऐकत नाही?
ऐकत नाही म्हणजे ते कसं होतं, त्यांचा विषय वेगळा, आमचा म्हणजे कसं होतं, एक तरुण पिढीचा विषय वेगळा आला, ते ऐकण्याच्या मनीषी म-, मनस्थितीत नाही आहेत.
तर तुम्ही पोलीस पाटील असतानाही उपोषणाला पाठिंबा?
नाही नाही, पोलीस पाटील ज्यावेळी होतो, आता मी सध्या माझ्यावर कसं एक कारवाई झालेली आहे, कारवाई झाल्यामुळे नंतर नंतर ज्यावेळी परत हां हो हो आणि ही जरी ऐका ना, ही जरी निलंबनाची कारवाई झाली आता त्याच्यामुळे मी बोलत नव्हतो, कारण असं, परंतु ऐका ना, थोडंसं एक ग्रामस्थ म्हणून आहे ना, माझी मागणी अशी आहे, सागर शिवाजी पुंडे जो आता उपोषण करतोय त्याला पूर्ण गावाचा पाठिंबा आहे, माझा वैयक्तिक आहेच आहे, पूर्ण पूर्ण गावाचा पाठिंबा आहे.
निलंबनाची कारवाई, तुम्ही आता पोलीस पाटील नाही, मग आता काय तुमची मागणी काय? तुमची मागणी काय?
कोण म्हणतं न्याय मिळत नाही? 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 हर मले हर मले हर हर महादेव, श्री ब्रह्मनाथ महाराज की जय. हर मले हर मले हर हर महादेव, श्री ब्रह्मनाथ महाराज की जय.